और जानते हो, शेर का शिकार करने के लिए कौन सा जाल बिछाया है लोमड़ियों ने? मेला, मेला लगाएंगे वो लोग। चंदनपुर गांव में फिर मेला लगेगा।
डर है तुझे किस बात का?
आम्ही वनाव पिंपळनेरनी जत्राला आणि आमनी शुभांगीला लेवाल गए श्याम. आणि इकडे देखा इंद्रा दिसो या तुम्हाला. त्या देखा त्या पाळणा तिथं. या तर इंद्रा आता टली जाऊ शुभांगीला बसाला. एटली देखू शकता बस स्टँडला गर्दी जबरदस्त. याठ देखा भारी भारी गड्या. एठ गोंदनार गोंदाना वयात. खूप जबरदस्त गर्दी, खूप जबरदस्त गर्दी मित्रांनो, खूप जबरदस्त गर्दी व मित्रमंडळी. याठ भारी भारी बावल्या. या आमनी टीम जत्रा फिरताना. लेडीज साहित्य, सुपर सुपर हार वगैरे, फुगावाला. देखा मस्त भारी भारी वस्तू, भारी भारी चष्मा आता. देख भारी भारी गाडा, खेळण्या वगैरे. अननसवाला. हे देख, दाम अननस दोन पीस. या अशा प्रकारे यात्रा फिरालो ना, खूप एन्जॉय.
या, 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 लक्ष्मी सेलकडे या. कोणतीही वस्तू घ्या, फक्त 50 रुपये.
अटे चहा पिवाला कप, भारी भारी ग्लास वगैरे सर्व भेटतील. मस्त मजा येई राहिनी. आम्ही शुभांगी लेवाला नाव आणि अंग वाट्या वगैरे, जेवणा ताट वगैरे, ग्लास भारी भारी. अरे आमनी मॅडम पुढे चाल राहिनी. एकदम भारी भारी फुला तठे. हे देखा, सुपर सुपर फुला. अंग देखा, आता तुम्हाला पाळणा जवळ जायचं. या अंग संपूर्ण पाळणा भारी भारी. बटन देखशात तुम्ही एकदम जबरदस्त सीन. हे देखा लहान पोऱ्याचा खेळण्या, घिसरगुंडी, या अंग ट्रेन, लहान पोऱ्याचा गाड्या, तो तंग मोठा झोका. आणि इकडं देखा पाळणा एकदम जबरदस्त मोठा. हे अशा प्रकारे टोटल.
आम्ही शुभांगीला इंदा बसायला जाऊ. कोणता इंदा बसतो तू? ट्रायंगल. कोणता कोणता ट्रायंगल? हो, ट्रायंगल, ट्रायंगल. काय सांगता, काय ट्रायंगल का टायगर? ट्रायंगल. तरी ट्रायंगल ते चालू नाव, मैं बोबडा जा रहा ना, बरोबर नाही जमा. देखा, खूप भारी, जबरदस्त. पण इंदा एकदम सुपर. देखा. आणि अशा प्रकारे इंदा मोठमोठाला खूप एन्जॉय करायला पब्लिक. चला मग. चला बरं, ठीक. तरी तिकीट 70 रुपया, दोन तिकीट लिधा आम्ही. या देखा, दोन तिकीट. देख बा. आमने मारती वाली देख, गवशी राहील कवानी. या देख, कवाना देख राहिला त्या. तरी महिनी तो चालना आता पाळणा बसाला. आता आमना झोका सुरू होईल थोडा वेळाने. हो देखा, बशी घेऊ आम्ही अशा प्रकारे, पण खालीच आता पब्लिक कमी होई चालली. देखा, जबरदस्त. जबरदस्त रागेला देखा. मंडळी आलं, या दोन्ही बहिण्या आणि माझी बायको आणि आमना नातेवाईक आहेत अजून. त्या पाळणा बसला जाता आमना भाऊ शुभांगी. देखा. चला मित्रमंडळी, जत्रा वय गई. तरी कशा वाटना व्हिडिओ, आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पटापट सबस्क्राईब ठोका. Okay, bye.